नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेलं बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पशुधन या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा आपण हाळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ हा खूप छान झालेला आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. भैया, काय सांगाल किंमत यांची?
2.5 लाख.
2.5 लाख सांगायली तर. बरं, दाताला कशी ते? दोन्ही सहा सहा झाले का? बरं, कामाला कसे आहेत बैल हे? बरं, मारण्याची गॅरंटी आहे का? बरं बरं, किमतीला कमी जास्त होऊन जातील ना?
हो, होतील.
फायनल कुठपर्यंत सोडणार ते बैल?
फायनल 2.11.
2.11 सोडणार. तर नंबर सांगा ना आपल्याला एकदा.
9021.
9021.
88.
88.
22.
22.
79.
79. ठीक आहे. नाव काय आपलं?
लक्ष्मण मजगे.
ठीक आहे. हो, काढू. बरं, दाताला कसे दाता?
आले.
दोन्ही आले आहेत का? काय सांगा किंमत?
1.60.
1.60 सांगायली तर. बरं, कामाची मारण्याची गॅरंटी आहे का यांची?
फुल गॅरंटी.
बरं
लेकराला मारो, बाईला मारो, कोणाला जरी मारलं तर फुल गॅरंटी.
बरं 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 बरं, ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या, सारखा जोड आहे, देवणी जोड आहे, काळा बांडा कलरमध्ये आहे, फुल तयारीवरचा आहे. हाईटला ह्याला पूर्ण सारखा शिफ्टीमध्ये बघून घ्या, पूर्ण खुरामध्ये याच्यामध्ये कंबळ बोंबूट बघून घ्या व्यवस्थित, मागून पडून एकदम भारी बैल जोड आहे. नंबर सांगा ना तुमच्यावाला.
माझं नाव संदीप सूर्यकांत उत्तमवार, लखनगाव.
कोणतं गाव म्हणले?
Lakhangaon, Karnataka.
Lakhangaon, Karnataka. Mobile number?
96 63 92 90 22.
96 63 92 90 22. ठीक आहे. मग तुमच्यावाला आहे का बैल हे?
हो.
तुमच्यावाला हे? काय सांगायचं? बरं, हे एकल आहे का जोड ह्याचा हे? बरं बरं, एकाचे 80,000 सांगायले. दाताला कसं आहे?
चार आहे.
चारच आहे का? मित्रांनो, बघून घ्या, दाताला चार दात आहे, काळा बांडा कलर आहे, बघून घ्या, फुल तयारीवरचा आहे, मोठ्या मापाचा बैल आहे, एकदम टॉप क्वालिटीचा आहे. पूर्ण पायामध्ये याच्यामध्ये बघून घ्या, खांद्याला.
अच्छा होय. माझे सांगा.
ह्याचे काय सांगायले? 80 सांगायले त्याचे पण. दाताला कसं आहे?
चार आहे.
चारच आहे का? बरं, त्याचा जोडी विकला काय मग? हे जोडीच आहे का?
नाही, जोडीच आहे.
बरं बरं बरं, असं आहे का?
एक एक नाही, जोडीच आहे.
कामाला कसे बरं बैल?
कसं बी हाणावं, झोप झोपून घ्यायची.
लावून देणार. बरं मार.
मामा कधी बेपार नाहीत ना, काही नाही.
बरं बरं. शेतकऱ्याचे बैल.
हा, शेतकऱ्याचा माल आहे काही.
बरं बरं. गॅरंटीचे मित्रांनो, बघून घ्या.
ऊसाचं काम आहे, ऊसाचं काय हटायचं.
बरं बरं.
कसं बी हाणा ऊसामध्ये.
तुमचं नाव आणि नंबर सांगा ना. सांगा नाव आणि नंबर सांगा.
केशव माधवराव जाधव.
हां, मोबाईल नंबर?
808051.
80 80 51.
67.
67.
44.
44. ठीक आहे. ते काय सांगायचे?
40 सांगा.
40 सांगायचेत का? काय वयाचं हे? किती वयाचं आहे?
12-13 झालं.
12-13 महिने झाली का? बरं बरं.
नमस्कार.
काय सांगायचं बैलाची किंमत?
2 10.
2 10 सांगायले का?
10.
बरं, दाताला कशी ती बैल आता?
6 6.
दोन्ही सहा सहा झाले इथं. मित्रांनो, बघून घ्या, जबरदस्त जोड आहे. दाताला सहा सहा दात आहेत, सारख्या कलरमध्ये आहे. पुन्हा मोठ्या मापात जोड आहे मित्रांनो. मागून पुढून बघून घ्या. बघून घ्या यांची हाईट, हे पूर्ण बघून घ्या. फुल तयारीवरचा मित्रांनो जोड. बरं, किमतीला कमी जास्त होईल ना यांची?
हा, होता ना आले.
बरं बरं, सौद्याला कमी जास्त होऊन जातील. मोबाईल नंबर सांगा आपला.
80 80 76 24.
80 80 76 24.
81.
81. नाव काय आपलं?
महादेव भरत गोगरे.
माधव. गाव?
गोपा.
गोप्याचे. बरं बरं, ठीक आहे. काय सांगा किंमत गोऱ्याची?
140.
140. दाताला कशी आता?
आदत.
दोन्ही आदत आहेत का? कामाला काय भेटीला येईल का?
भेटीलेली.
बरं बरं. काय गाडीला लावले तर?
गाडीला नाही.
अवताल लावले इथं. बरं बरं बरं. नांदेड जिल्हा. बरं बरं. काय बैल घ्यायला आले का बघायलाच?
हो, बैल घ्या.
बरं बरं बरं. बैल घ्यायला आले का?
हो.
काय नाव आपलं?
राजेंद्र भाऊराव वानखेडे.
गाव हातगाव.
रुई.
रुई.
हातगाव तालुका.
हातगाव तालुका. ठीक. काय काय वयाचे आहेत बरोबर हे?
2-2 वर्ष.
2-2 वर्षाचे आहेत का? बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
83 90 25 58 72.
83 90 25. 58 72. नाव काय आपलं?
अनंत नागर गुजर.
ठीक.
तिरक्याचा.
बरं बरं. दाताला किती ते बैल?
6 6.
सहा सात का? काय सांगित किंमत?
180.
180 सांगायली. बरं मित्रांनो, दाताला सहा सात दात आहेत, 180 सांगायची किंमत. बघून घ्या, फुल तयारी, सारखी बैल तर. लाल बांड्या कलरमध्ये बघून घ्या. थोडा जांभळा कलर मिक्स आहे याच्यामध्ये. सारखा जोडे बघून घ्या. पायामध्ये याच्यामध्ये बघून घ्या पूर्ण शेपटीला.
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
90 21 68 46 62.
90 21 68 46 62. नाव काय आपलं?
सैलानी शेख, मरसांगवी.
गाव? ठीक. एकच का आपलाच बैलजोड?
हाँ ये
बरं
चल रही फिर तो बरे
बरं.
घेऊन जा.
काय सांगायचे?
यायचे सांगायला बघा, एक इकलंय, हे एक राय, हे इकलंय.
कोणता ऐकलाय? हे ऐकलं. कितला दिला हे?
1000 कमी 50ला दिलं बघ, 49ला दिला.
बरं, 49 दिला हे. दाताला किती हे?
दाताला 6 आहे ते.
6. हे 4 दात.
हे 4 दात आहे.
काय सांगायची ह्याची किंमत?
याचे 70,000 रुपये, 70,000 सांगायला.
70,000 सांगायली. तर दाताला 4 दात झालेला आहे.
दाताला 4 आहे, कामाला लावून रुपयावर गॅरंटीचा.
बरं बरं. कामाला लावून देणार, रुपयावर देणार, गॅरंटीच आहे. बरं बरं. काय होईल फायनल याची किंमत मग?
60च्या पुढून देऊ.
60च्या पुढून देणार. ठीक आहे. नंबर सांगा तुमचा एकदा.
98 50 46 75 85.
98 50 46 75 85. नाव काय आपलं?
रावसाहेब गादगे, राहणार उमरा, तालुका पालम.
ठीक. उमऱ्याची का?
हां,
तालुका पालम. ठीक आहे.
ते एक आहे तांबडा एक.
पलीकडं तुमचाच आहे का?
हो, ते त्याचे सांगायला 62.
त्याची काय सांगायली? 62. दाताला
दाताला आले आता 40ला मागाले साहेब, या इकडे पुढे.
आलेलं आहे का? बरं, 40ला मागायली का?
40ला मागाले.
मागितले 40ला.
ठीक आहे.
हां,
हो, 40ला
मागितलं 40ला का? तुम्ही तुमचं कोणतं गाव?
ते आपले जुने माणसं आहेत म्हणून 50ला
मुकराबाद,
हां, उजळांबा का?
द्यायचं.
बरं बरं, ठीक आहे.
मुकराबाद, मुकराबाद.
मुकरामबादचे इथे
40ला मागितले.
बरं बरं. 40ला मागितलं का? बरं.
50ला द्यायचं म्हणलं साहेबाला. आता काय बोलायचं
चालले म्हणले
50ला द्यायचे मध्ये.
नाही काय नाही.
50ला देतो म्हणले.
बरं बरं बरं.
ते बी फकीर साहेब आहेत, ते बी 10
10,000चा फरक राहिला आहे.
10,000चा फरक राहिला.
10,000.
फकीर साहेब आहेत ते बी
हां हां
फकीर साहब है, हम दोनों पुरानेच है.
पुराणे
हां.
आता साहेबाच्या मनावर.
बरं बरं.
काल जरासं दिसलं आणि वाटलं फुकट गेला.
नाही
बघा तुमची मर्जी.
नाही, आम्हाला खर्चा पाणी आहे.
बघा.
केवढ्याला मागले?
हा, केवढ्याला मागले?
मला छोटा मला मागितलं
रबा को मांग रहे 62 बोल के मैं निमे को देते का बोलिए सेठ को.
तुम्ही क्या बोले?
गलत नहीं बात करता मैं.
काम भी कहेंगे लाके तू बोलना
हम्म.
बैल क्या ये है क्या बुढ़ा है क्या बैल?
अंगी
डंगरिया नहीं ना.
ये खर्चा है,
होगा छोड़.
तुम्हारा खर्चा है हमारा है कि
देखो. हाँ नहीं, बैल छोटा है क्या सब?
हम्म.
बैल छोटा है क्या?
नहीं छोटा नहीं.
पापा को बोल. नहीं नहीं, काम काम नहीं होगा. मैं दूसरे को नहीं बोलता, तुम बोलता हूँ, बोले थोड़ा बहुत देंगे ना.
काय सांगा तू जोडाची किंमत? काय सांगित किंमत?
1 लाख
1 लाख सांगायले का? 1,20,000. बरं, दाताला कशी ते?
164 2 दात.
म्हणजे 4 दात 2 दात. कोणता 4 आहे? पलीकडे 4 दात, हे 2 दात आहे का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, दाताला 2 दात 4 दात आहेत. पांढरा पांढरा कलर आहे मित्रांनो.
नंबर सांगा ना तुमचा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांग.
आहे का सांगा.
7 3 6 6 4 5 90 50.
7 3 6 4 5 90 50. नाव काय तुमचं?
विजय बाजगीर.
ठीक. गाव?
कल्लूर.
कल्लूर. तालुका जिल्हा कोणता आहे आपल्याला?
लातूर.
लातूर का? बरोबर, ठीक. भैया काय सांगाल किंमत यांची?
95.
95,000 सांगायचे. दाताला कशी ती आता?
4-4 आहे.
4-4 दात झाले ते.
हा.
कामाला याला कसं आहे बरं जोडे?
हा.
कामाला चांगलं आहे का? गरीब आहेत का?
हा, लय गरीब आहे.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. बरं, किमतीला कमी जास्त होते ना?
होते होते.
बरं, फायनल कुठपर्यंत सोडणार ती?
फायनल 85 पर्यंत.
85ला सोडणार ते. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, सारखाच आहे, दोन्ही सारखेच आहे, एकदम भारी. बघून घ्या, अशा प्रकारचा जोड आहे हे. मोबाईल नंबर सांगा ना.
9975.
9975 62 69 88.
69 88.
28 का 88?
88.
88. ठीक आहे. नाव काय आपलं?
शाहू.
ठीक. भाई हे तुमचं का? काय सांगाल तुमच्याची? 140. भाई हे तुमच्यावाला काय सांगाल किंमत?
115.
1.15. दाताला कशी ती?
दाताला जुळले आता.
आता जुळीत का? बरं बरं. कामाला कसं आहे बरं जोडी?
कामाला चांगलं.
गरीब आहेत का बैल?
हा, गरीब.
बरं. मोबाईल नंबर सांग तुझा.
97.
97.
65 22 58 0.
65 22 58 0.
58 09.
नाव काय?
अंतराम बनसोडे.
गाव कुठलं?
हळणी.
बरं. एकच आहे का जोड?
ही हा.
हे ह्याचे काय सांगायली?
त्याची 21 सांगा.
21. दाती?
दाते ती 6 आहे, ती 6 आहे, ती 4.
बरं. हे अलीकडं 6 झाले, पलीकडला 4 दात झालेलं आहे. ते गोरं तुमच्या आवाजाचे का?
हा, त्याची 40.
त्याची काय सांगत गोऱ्याची? 40,000 किंमत सांगायची. आणि ते पलीकडे जोडायचे त्याची काय सांगायला?
ती 85.
85,000 सांगायचे. बरं. दाताला कशी ती?
ती जुडले तर.
जुळलीत का?
हा.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, तीन जोड आहेत. हा गोरा एक यांच्यावालाच. किमतीला कमी जास्त होऊन जाते ना सगळ्यामध्ये?
हा.
ठीक आहे. बरं, जोडाची काय सांगितली किंमत?
जोडीची?
हां.
160.
160 सांगायली का? दाताला कशी आहेत?
नंबर आहे बैल.
नाही, दाताला किती म्हणलं?
दादा आपल्याला माहित नाही, मला बाहेर गेले.
बरं, बाहेर येत का?
हा.
बरं.
नंबर बैल आहे.
बरं बरं. गाव कोणतं?
आमचं आपलं अहमदपूर.
बरं बरं, ठीक आहे.
200.
94 200.
74 88 4.
74 88 4.
4.
ठीक आहे.